छिलके काढून त्याला किसून घेतलेलं आहे. तर चला आता आपण स्टार्ट करू.
एका पॅनमध्ये करूया.
थोडं तेल घेतलेलं आहे. आता मी इथे किसलेलं अद्रक टाकत आहे आणि यामध्येच आता आपल्याला लसूणसुद्धा टाकायचं आहे. याला आपण छान असं शिजवून घेऊया. हे बघा, आता यामध्ये आपल्याला किशमिश पण टाकायचं आहे. गॅसची फ्लेम तुम्ही लोच ठेवा, कंटिन्यू फिरवत राहा. अगदी कमी वेळेत तयार होते बघा.
तर हे बघा चटणी आणि
अद्रक, लसूण आणि किशमिश छान असं 1 मिनिटापर्यंत छान असं फिरवत राहा. अगदी कमी वेळात तयार होते ही चटणी आणि खूप टेस्टीसुद्धा वाटते. मुलं शाळेच्या टिफिनमध्ये रोज रोज पोळी भाजी नेऊन कंटाळतात, त्यामुळे तुम्ही मुलांना पराठ्यासोबत किंवा साध्या पोळीसोबत सुद्धा ही चटणी देऊ शकता आणि एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ही चटणी तुम्ही ठेवू शकता. 15 ते 20 दिवस ही चटणी अगदी छान राहते. तर यामध्ये आता टाका तुम्ही गूळ आणि यामध्ये आपण आता ॲपलसुद्धा टाकूया. बघा, आणि यामध्ये आपण थोडंसं चुटकीभर मीठ ॲड करूया आणि लो फ्लेमवर हे कंटिन्यू तुम्ही फिरवत राहा. व्हिडिओ प्लीज पूर्ण बघा, व्हिडिओ छोटाच आहे. आणि जर आवडला तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, आणि आवडला नसेल तर ते सुद्धा तुम्ही सांगू शकता. आणि जर तुम्हाला कोणता व्हिडिओ बघायचा असेल कोणत्या रेसिपीचा तर ते सुद्धा तुम्ही मला सांगू शकता. तर हे बघा, आपली चटणी अशी कंटिन्यू फिरवत राहा. जे ॲपलचं जे पाणी आहे पूर्ण आपण हे आटतपर्यंत आणि छान एकमेकांमध्ये छान सर्व साहित्य मिक्स होईपर्यंत छान असं फिरवत राहा. तर हे बघा, आपली चटणी जी आहे ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. बघा किती सुंदर कलर आलेला आहे. अगदी झटपट तयार होते ही चटणी. तुम्ही या चटणीमध्ये लोणचा मसालासुद्धा टाकू शकता, अर्धा छोटा चम्मच, म्हणजे आणखी थोडा टेस्ट छान येईल, एकदम खट्टा मिठ्ठा. तर हे बघा, कंटिन्यू फिरवत राहा असं. जास्तीत जास्त 10 मिनिट लागतात या चटणीला व्हायला. आणि लोणच्यापेक्षा ठेच्यापेक्षा थोडं वेगळं एक चटणीचा प्रकार चांगला वाटतो, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जेव्हा तुम्ही बनवून बघाल आणि खाल तेव्हाच तुम्हाला अनुभव येईल की किती टेस्टी वाटते. आणि तुम्ही बनवल्यानंतर टेस्ट केल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला ही चटणी कशी वाटली ती.
हे बघा, आपली चटणी ऑलमोस्ट रेडी झालेलीच आहे. आणि जे कोणी माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असतील तर प्लीज प्लीज सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, कारण तुमच्या सपोर्टशिवाय आम्ही समोर जाऊ शकत नाही. आणि व्हिडिओ पूर्ण पूर्ण बघत जा, कारण वॉच टाईमसुद्धा त्यामुळे कवर होतो. हे बघा, आणखी 2 मिनिट आपल्याला फिरवावं लागेल, कारण ही चटणी जी आहे पूर्णपणे ड्राय झाली पाहिजे. तर हे बघा, आपली चटणी बिलकुल रेडी झालेली आहे. हे बघा, पूर्णपणे ड्राय झालेली आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि थोडा वेळ थंड करण्याकरिता ठेवूया.
चटणी जी आहे
थंड झालेली आहे, तर चला आता आपण सर्व करूया आपली चटणी. हे बघा, अगदी झटपट तयार झाली आपली खट्टी मिठी चटणी, apple chatni. तर तुम्ही नक्की करून बघा. ही चटणी जी आहे तुम्ही साध्या पोळीला लावून रोल करून मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, एअरटाईट कंटेनरमध्ये भरून देऊ शकता. कधी कधी सकाळी सकाळी घाई गडबडीमध्ये भाजी करायला वेळ नसतो किंवा सुचत नाही की भाजी काय करावं, मुलांना टिफिनमध्ये काय द्यावं, तर अशा वेळेस ही चटणी जर असली वेळेवर तर मुलांना पोळीला लावून तुम्ही रोल करून देऊ शकता. हेल्दीसुद्धा आहे आणि टेस्टीसुद्धा आहे, मुलांना नक्की आवडेल.
चला आपली.
apple chatni एकदम रेडी आहे. बघा दिसायला किती मस्त दिसत आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही apple chatni. ही चटणी तुम्ही मुलांना पोळीला लावून त्याला रोल करून सुद्धा देऊ शकता, कारण सकाळी सकाळी मुलांना टिफिनमध्ये काय द्यावं सुचत नाही, भाज्या सुचत नाही. तर अशा वेळेस तुम्ही झटपट पोळी करून मुलांनाही पोळीला लावून रोल करून देऊ शकता. हेल्दीसुद्धा आहे आणि टेस्टीसुद्धा आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर thanks for watching my video. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका वेगळ्या रेसिपीसोबत. तेव्हापर्यंत बघत राहा माझा channel Marathi kitchen with Manisha. Take care, bye bye, have a nice day.